जय श्रीराम मित्रांनो, आज कॅनलचे दोन तीन कामं मागं लागलेत. आज कॅनलचे कामं पूर्ण करावं लागेल. तसंच आमचे एक दोन बंधू आहेत, पेटलावर आहे चांगले, त्यांच्याकडे आपल्याला हजेरी लावायची आज. त्याच्या आधी कॅनलचं काम म्हटलं म्हणजे असं की आपल्या डॉगसाठी कंपाऊंड बनवायचं आहे. तर कंपाऊंडसाठी आधी जाडी बघू.
मालक बाहेर गेले, ते येते ना आता पाच दहा मिनिटांनी.
चाल. हार्डवेअरचे मालक तर भेटले नाही. चला आपल्या मित्रांकडे जाऊ. दोघं चांगले पेटलावर आहेत, दोघांकडं भरपूरसे पक्षी पण आहेत, प्राणी पण आहेत. आज आपण त्यांना बघू. त्याच्या आधी गाडीत पेट्रोल टाकणं गरजेचं आहे. गाडीत पेट्रोल टाकल्याशिवाय गाडी चालणार नाही साहेब. पेट्रोल वगैरे भरलं, चला प्रमोद भाऊंच्या घरी निघायचं. प्रमोद भाऊ आज घरीच होते. तसंच कॅनलवर आज आमचे छोटे बंधू नकुल पाटील गेलेले आहे, त्यांनाही आज मजा वाटेल. चला प्रमोद भाऊच्या घरी पोचले आपण.
या आवाज.
आमचा कॅमेरामॅनचा आवाज पण कडक आहे, व्हिडिओ पण कडक बनवतो. चला पमा भाऊ आलेले आहे. सर्वात आधी आपण आपले कॅनलचे न्यू मेंबर कडकनाथ कोंबडे यांची एंट्री होणार आहे भरपूर लवकर. कडकनाथ घेऊन जायसाठी आलो आहे आपण खास. पमादादांकडे लव बर्डसुद्धा चांगले आहेत, हेवी क्वालिटीत आहे आणि हेवी क्वांटिटीत पण आहे. तसंच चला ज्यांना आपण भेटायला आलो आहे खास त्यांनाही भेटून घेऊ.
ओळखलं का? ओळखला?
एक महिन्याआधी प्रमोद दादा आपल्या कॅनलवरून ही फिमेल घेऊन गेले होते. खरंच मुक्क जनावर एक महिन्यानंतर सुद्धा ओळखून घेतलं.
खूप इमानदारीत. चला, संजू दादांच्या घरी जायचं होतं. संजू दादाचे दोन तीन कॉल येऊन गेले होते सकाळपासून. म्हटलं बाबा आलोच. संजू दादा स्वतः बाहेर उभे होते आज वाट बघत. हा संजू दादांचा मोठा मुलगा, तोही वाट बघत होता आज स्वतः संजू दादा. चला, ते आपल्या कॅनलवरून एक फिमेल घेऊन गेले होते डॉबरमॅनची, तीही बघू आज. व्यवस्थितपैकी ठेवली संजू दादांनी, फुल मेंटेन करून ठेवलेली आहे. चला, भरपूर टाईम स्पेंड केला संजू दादांसोबत, प्रमोद भाऊंसोबत. आता निघायचं आपल्या आपल्या घरी. आज खास आपण दोघं फिमेली बघण्यासाठीच निघालो होतो घराच्या बाहेर. दोघं फिमेली एकदम सेफली सुखरूप घरी दिलेलं आहे. दोघं पॅरेंट्सने व्यवस्थित काळजी घेतलेली आहे, व्यवस्थित खाऊ पिऊ घालताय, मेंटेन ठेवलेलं आहे व्यवस्थित. चला, धन्यवाद, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.